बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील बहुचर्चित अशा शिंदे पाटील चषकची घोषणा झाली असून यावर्षी लाखोंच्या बक्षिसांची लयलूट होणार आहे. ग्रामीण भागात IPLच्या धर्तीवर डे नाईट चालणाऱ्या नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यातील शिंदे पाटील चषकाची नुकतीच घोषणा झाली आहे. शिंदे पाटील चषक समितीचे अध्यक्ष गणेश शिंदे यांनी ही घोषणा केली असून स्पर्धेचं यंदाचं हे सहावं वर्ष आहे. यावर्षी प्रथम बक्षीस 1,51,000, द्वितीय बक्षीस 1 लाख, तृतीय बक्षीस 77,000, चतुर्थ बक्षीस 55,000 तसेच संघ मालकांना टू व्हीलर भेट म्हणून दिली जाणार आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातील संघ या स्पर्धेत सहभागी होत असतात. 4 एप्रिल रोजी स्पर्धेला सुरुवात होणार असून 13 एप्रिल रोजी अंतिम सामना डे नाईट खेळवला जाणार आहे. स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या क्रीडांगणावर सर्व सामने संपन्न होतील, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज येवला येथे, जसं आपण नेहमीच म्हणतो की येवल्याला एक संस्कृती आहे, एक इतिहास आहे आणि क्रीडाचं देखील संकुल हे येवला शहर मानलं जातं आणि ह्याच येवला क्रीडा संकुल आणि स्वामी मुक्तानंदच्या आवारामध्ये शिंदे पाटील फाउंडेशन आयोजित या ठिकाणी शिवराणा चषक या टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचा अंतिम सामना या ठिकाणी आता होत आहे. क्रिकेट आणि येवला याचं एक वेगळं नातं या ठिकाणी आपण सातत्याने गेल्या 3 दशकापासून बघत आलेलो आहे आणि अतिशय उत्साही, उत्साहप्रेमी या ठिकाणी ह्या येवला नगरीमध्ये आहे. कुठलाही क्रीडा, कबड्डी असो, खो खो असो किंवा ना कुस्ती असो, तर आवर्जून येवल्याचं नाव त्या ठिकाणी घेण्यात येतं. आणि अलीकडच्या काळामध्ये शिंदे पाटील फाउंडेशनने एक आपला एक वेगळा दरदरा, एक वेगळी ओळख या ठिकाणी क्रिकेटच्या माध्यमातून निर्माण केली आहे. आदरणीय गणेश भाऊ शिंदे हे नेहमीच अग्रेसर असतात आणि सर्व क्रिकेटप्रेमींना बरोबर घेऊन या ठिकाणी नेहमीच टुर्नामेंटचं आयोजन करत असतात. त्यांना मोलाचं सहकार्य लाभतं. ते आमचे असे सहकारी सुनील भाऊ असतील, दीपक भाऊ असतील, आमचे संजू भाऊ असतील आणि सर्वच शिंदे पाटील फाउंडेशनचे सहकारी यांचं नेहमी सहकार्य गणेश भाऊंना असतं आणि गणेश भाऊंच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी या विविध स्पर्धा होत असतात. मी आपल्या माध्यमातून गणेश भाऊ आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम या क्रीडाप्रेमींवरती ठेवा अशी इच्छा मी गणेश भाऊंकडनं व्यक्त करतो. धन्यवाद.
आज येथे शिंदे पाटील फाउंडेशन आयोजित शिवराणा चषक आयोजित केलेला आहे. त्याची आपण फायनल मॅच चालू आहे. पण आमच्या शिंदे पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश भाऊ शिंदे व आमचे कायमच प्रेम करणारे कुणाल भाऊ दराडे, आमचे उपाध्यक्ष सुनील भाऊ शिंदे, येवल्यावासियांसाठी एक खुशखबर त्यांनी सांगितलेले, जे आपले शिंदे पाटील चषक हा डे नाईट क्रिकेट आयोजित करता दरवर्षीप्रमाणे ह्या पण वर्षी त्यांनी आपण टुर्नामेंट डिक्लेअर केलेली आहे. 4 एप्रिल 2025पासून या टुर्नामेंटला सुरुवात होत आहे. 13 एप्रिल 2025 रोजी या टुर्नामेंटची फायनल अंतिम मॅच राहील. आता याचं एक शिंदे पाटील चषक आयोजित म्हणजे पूर्ण येवल्यावासियांचं लक्ष असतं या टुर्नामेंटकडं. 2-3 महिने आधीपासूनच एप्रिल महिन्याच्या आम्हाला विचारणा होती, हा चषक कधी भरतोय, चषक कधी भरतोय. एक येवल्याची मांजळसारखा हा उत्सव आहे. आता याच्यामध्ये आपण बक्षिसामध्ये वाढ केलेली आहे. प्रथम पारितोषिक हे 1,51,000 रुपये ठेवलेले आहे. द्वितीय पारितोषिक हे 1 लाख ठेवलेले आहे. तृतीय पारितोषिक 77,000 रुपये ठेवलेले आहे. चतुर्थ पारितोषिक 55,000 रुपये ठेवलेले आहे. आणि याच्यात एक वेगळेपण म्हणजे या टुर्नामेंटला जे संघ मालक असतील, संघ मालक, आपण पहिले प्लेयरला मॅन ऑफ the tournament द्यायचो, मॅन ऑफ the series द्यायचो, ते यावेळी बदललं असून संघ मालकाला एक टू व्हीलर देण्यात येईल. आणि हे सर्व प्रकारचे सामने हे नाईट खेळले जातील. येवल्यावासींसाठी एक या आनंदाची खबर आहे.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.